विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण CTET एक्झाम प्रिपरेशन करीत असताना काही महत्त्वपूर्ण मुद्दे जे आहेत, तुम्हाला कामाला येतील अशा स्वरूपाचे मुद्द्यांची माहिती घेणार आहोत, ज्यामध्ये चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडोगॉगी सेक्शनची तयारी करीत असताना तुम्हाला प्रामुख्याने जेव्हा क्वेश्चन्स आहेत चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडोगॉगीचे पेपर फर्स्ट अँड पेपर सेकंडमध्ये जर तुम्ही अ, लक्ष देऊन पाहिलं तर तुम्हाला दोन्ही पेपरमध्ये जास्तीत जास्त वेटेज जे आपण पाहूया अ, पाहतो तो अ, मानसशास्त्र म्हणजे चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडॉगॉगी या सेक्शनवर आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचा ह्याचा अभ्यास चांगल्या पद्धतीचा आहे, त्याचे CTET क्वालिफाय करण्यासाठी त्यांना उपयुक्त अशी मदत होते. यामध्ये मॉक टेस्टची जे सराव आहे ते करणं अत्यंत गरजेचं आहे. पी वाय क्यू क्वेश्चन्सचं ॲनालिसिस करणं आणि त्यामध्ये टाईम मॅनेजमेंट हा प्रॉपररित्या करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामध्ये काही इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत ज्यांचे नाव आपण घेतो आहेत, ज्याच्यामध्ये चाइल्ड सेंटर्ड जी प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सिस्टीम आहे, म्हणजे विद्यार्थी केंद्रित शिक्षण अध्ययन अध्यापन पद्धती म्हणूया, ज्याच्यामध्ये पियाजेट, कोहलबर्ग, socio socialization process and Vygotsky यांच्या संदर्भात माहिती वाचणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर CTET प्रिपरेशनमध्ये मॅथमॅटिक्स हा जो टॉपिक जर सिलेक्ट करतात, जो की पेपर फर्स्टमध्ये आहे, यामध्ये इम्पॉर्टंट लिस्ट जे आहे फॉर्म्युला, फॅक्ट्स अँड डाटाची तुम्ही करून घ्या. काही शॉर्टकट टेक्निक्स जे आहेत त्यांचा वापर करून घ्या, जेणेकरून तुमचा जेव्हा रिव्हिजन फ्रिक्वेंटली होईल त्याचा तुम्हाला पे क्वेश्चन्स सोडवताना अत्यंत उपयुक्त असा फायदा होणार आहे. सीटेटचा मॅथचा सिलेबस तुम्ही डाउनलोड करून घ्या, जेणेकरून तुम्हाला एकदा सिलेबस व्यवस्थित वाचून घेतला आणि प्रश्नांचे स्वरूप एकदा समजून घेतले तर त्या स्वरूपात अभ्यास करताना उपयुक्त अशी मदत होईल. त्यानंतर इम्पॉर्टंट टॉपिक्स जे आहेत mathematics and geometry, solids around, ज्याच्यामध्ये नंबर्स आहेत, मल्टिप्लिकेशन आहेत, शेप्स आहेत आणि स्पॅटियल अंडरस्टँडिंग, त्याच्यानंतर डिव्हिजन, मेजरमेंट, ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन हे काही टॉपिक आहेत ज्याचा तुम्हाला वारंवार रिव्हिजन करणं गरजेचं आहे, प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. त्याच्यावर आधारित प्रश्न सोडवल्यानंतर एकतर तुम्हाला एक स्वतःला टार्गेटेड क्वेश्चन्स दिलेचे आहे, आपल्या मेंदूला एक वेगळी चालना मिळते, त्याचा तर फायदा होणारच आहे. त्याचबरोबर ॲक्टिव्ह जो मसल्स आहेत, ब्रेन मसल्स, याच्यासाठी तुम्हाला उपयुक्त अशी मदत होणार आहे. मॉक टेस्ट पेपर सोडवायचे तर त्याच्यामध्ये सुद्धा पी वाय क्यू ॲनालिसिस करणं गरजेचं आहे. त्यानंतर इन्व्हायरमेंटल स्टडीजचा अभ्यास करत असताना ज- बरेचसे विद्यार्थी हे एन सी आर टीचा बुक जे आहेत ते रेफर न करताच डायरेक्ट पेपरला अभ्यास अ, न करता म्हणूया आपण की प्रॉपर त्याची नोट्स न बनवता अ, तयारी करतात, त्याचं त्यांना उलट नुकसान होतं. एक ते पाचचे जे काही एन सी आर टीचे जिओग्राफीचं आणि अ, जे तुम्हाला हिस्ट्री रिलेटेड टॉपिक्स आहेत सिक्स टू एटचे, ते तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला पेपर सेकंड आणि पेपर फर्स्ट देत असताना उपयुक्त अशी मदत होणार आहे. त्यानंतर हॅबिट्स ऑफ रीडिंग न्यूजपेपर हे पण चांगली गोष्ट आहे. करंट्सवर क्वेश्चन नसतात, परंतु माहिती असणं गरजेचं आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स इथे पण आपल्याला त्याच गोष्टी रिपीट होत आहेत. इम्पॉर्टंट टॉपिक जे आहेत जे लक्षात घ्यायचे आहेत, ज्याच्यामध्ये family and friends, relationships, work and play, animal and food, shelter, plants, water इत्यादी यांच्याबद्दल अभ्यास करणं गरजेचं आहे.
तर सायन्सचं जे विद्यार्थी सायन्सचा पेपर देणार आहे त्यांच्यासाठी उपयुक्त अशी माहिती घेऊया किंवा सायन्स हा टॉपिक घेतलेला आहे त्यांच्यासाठी एन सी आर टी बुकमधून याचे पॉईंट्स क्रिस्टल क्लिअर करून घेणं गरजेचं आहे. मॉक टेस्ट सोडवायचे, प्री बाय क्यू ॲनालिसिस करायचे. इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत food, material, moving things, people and ideas, the world of the living, electrical current, circuits, natural resources या सर्वांची अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर सोशल सायन्सचा अभ्यास करत असताना ancient, modern, medieval history preparation करायचे, नोट्स काढायचे आणि त्यांचं रिव्हिजन करणं गरजेचं आहे. त्यानंतर अनलिमिटेड क्वेश्चन्स जे आहेत ऑनलाईन मॉक टेस्टमधून तुम्ही सोडवा. जेवढे जास्त क्वेश्चन्स तुम्ही सोडवाल तेवढं तुम्हाला सिलेबस ओरिएंटेड तुमचं माइंड पण फ्रेश राहील आणि त्याच्यानुसार तयारी करण्यासाठी उपयुक्त अशी मदत होईल. आता लँग्वेजची जी तयारी करतायत त्याच्यावर काय प्रिपरेशन करायचा, तर ग्रामरच्या कन्सेप्ट ज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या अभ्यास करणं, वोकॅबलरी रिलेटेड रूल्सचा अभ्यास करणं अत्यंत गरजेचं आहे. फ्लॅश कार्ड्स यांचा यूज करणं गरजेचं आहे. न्यूजपेपर रीड करणं गरजेचं आहे. मॅगझिन्स जे आहेत डेली बेसिसवर अभ्यास करणं गरजेचं आहे. याच्यावरून तुमची रीडिंग स्किल इन्हान्स होत असते. तर हे काही महत्त्वपूर्ण मुद्दे आहेत जे तुम्हाला CTET प्रिपरेशनसाठी उपयुक्त आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करा आणि याच्यावर आधारित अजून काही प्रश्न आपण कव्हर करावेत का हे सुद्धा कमेंट करा, जेणेकरून आपणास त्यावर आधारित प्रश्नांचा सराव घेता येईल. धन्यवाद.